ओ कारभारी, लाडकी बहीण योजनेचे माझे कागदपत्र तुम्ही तयार केलेत की नाही?
हो मॅडम, केलेत ना तयार. पण त्या 1,500 मधले जर मला 500 देणार असशील तरच मी तो तुझा फॉर्म भरणार.
तुम्हाला 500 रुपये द्यायचा काय संबंध इथं?
मी त्या योजनेचे पैसे नाही मागत आहे ग, ते तर तुझ्या भावाने दिलेत. मी तुझं काम केलंय, तुझे pharmacyचे पूर्ण कागदपत्र मी जमा केलेत, मी त्याचा मोबदला मागतोय.
अरे बापरे, त्याची तारीख आली जवळ?
हो ना, तुझं लक्ष तर फक्त त्या 1,500 रुपयावरच आहे, पण त्या 1,500 रुपयाचा योग्य वापर कुठं करायचं हे तुला कळतंय का?
जाऊ द्या, मला सांगा काय तारीख आहे, मीच फॉर्म भरते आणि माझे 500 रुपये वाचवते.
व्हेरी गुड, आता कसं बोलली कामाचं. आता लक्ष देऊन ऐक. ज्या विद्यार्थ्यांना बी pharmacy first year मध्ये नोंदणी करायची आहे त्यांच्या नोंदणीची तारीख 11/7/2024 पासून सुरू होत आहे. आणि ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे, ज्यांना डायरेक्ट सेकंड इयर मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, त्यांच्या नोंदणीची तारीख 16/7/2024 पासून सुरू होत आहे.
धन्यवाद साहेब, माहिती दिल्याबद्दल.
आणि हो ग, तुझी बहीण पण pharmacy करणार होती ना, तिचं काय झालं?
तुमचं तिकडं बरं लक्ष आहे.
तिने जर pharmacyची नोंदणी नाही केली ना, एक शिकलेली अनाडी माझ्या गळ्यात तर पडलेलीच आहे, ती दुसऱ्याच्या गळ्यात पडेल. मग आम्ही दोघं साडू साडू मिळून सगळं लहान झाडू.
धन्य आहात तुम्ही, धन्य धन्य आहात तुम्ही.